नमस्कार मित्रांनो, हे बघा माझी ज्वारी कशी आहे. माझी ज्वारी एक नंबर आहे काय का पाहू शकता. आणि आमच्या शेतात कापूस वेचणं चालू आहे बघा, पाहू शकता. हां, हे बघा तुमची आपली हे आमची बायको होम मिनिस्टर माझी बघा, पाहू शकता. <laughs> बघा माझा कापूस कसा आहे, पांढरा शुभशुभ कापूस आहे. हो देख ना एक मिनिट आहे, सॉरी सुशी एक मिनिट देख. हां बघितलं कापूस माझा कसा आहे पांढरा. यावर्षी पाणी पाणी जास्त पडलं त्यामुळं थोडं हे कापूस थोडं लहान आहे, दरवर्षी मोठं असतंय. बघा कापूस बघा माझा सगळा बारा एकराने बघा, बारा एकराने बारा एकराने टोटल, कमी नाही. हे आमची काकू बघा, आमची काकू बघा. हां हां बोला. हे आमची काकू बघा कशी फास्ट येते बघ कापूस, येते का फास्ट?
कशी वटी भरते बघ काय बघ,
हां
वटी गप गप पोत भर, दोन पोते भरले आमचे, दोन पोते भरले.
किती?
हा, पन्नास पन्नास किलोचे भरले, चाळीस चाळीस किलोचे. हा, असं काम करावं लागतं शेतीमध्ये, पैसे मिळतात खायला मग बकळ. हा, पैसे मिळते तर काय पैशाचा उपाय करावा लागतंय. काय सोनं चांदी दागिने काही बी घ्यायचे, पैसे पैसे जपून ठेवायचे. आमचं पोरगा हिडो लई चांगलं करतंय. असं गाणं घेऊ घेऊन हिडो बनवून देते आता. बघ की माझ्या हातामध्ये कापूस कसा आहे बघायली. असं काम करावं लागतंय, माणसामध्ये ताकद असती काम जर केल्यास. माणसाजवळ पैसा असतंय, कष्ट का केल्यास ते कष्टाचे पैसे मग लई पुरवुरू होते तर संसाराला लागते. आणि त्या संसाराला बरकत बी असते काम करून जर पैसे जर मिळून ठेवल्यास.
बरं माझा कापूस बघा ना भैया मित्रांनो, कापूस कापूस बघा माझा, सर्वांनी बघा कापूस बारा एकर का कापूस कापूस बारा एकर आहे.
बापू भयाच कोरी तूर बघ की, तूर तूर लई चांगली आली.
मग काय सांगू आता, सगळं माझं बारा एकर आहे. इकडे बघा इकडे बघा, कमी नाही.
गोया आहे तो बाय बाबा, मग कोरी चांगली आली मग.
हे बघा,
अरे बापू तंगडा मार.
हे बघा, ज्वारीमध्ये थोडं प पाणी यावर्षी जास्त पाणी पडलं ना, त्यामुळं थोडं इथून थोडं मध्ये नाला पडला.
असं झालं. कापूस लय लय भारी बघा, एक नंबर कापूस. कसं आहे बघा तुम्ही, सगळं भयानक कापूस आहे आपला. बघू शकता कापूस. अजून तिकडे ते तिकडे पण ज्वारी आहे माहिती आहे का, ते प- प- पाण्यावर जास्त झालं ना, त्यामुळे तिकडे ज्वारी आहे बघा, दिसते पुढे ज्वारी. हां, काय सांगू आता, सगळं नासधूस केली माझ्या यावर्षी. नाहीतर माझा कापूस असं ह्याला असलं माहिती आहे का, डोक्याच्या वर असते सहा फूट, सहा फुटाचे सहा फूट कमी असते ज्वारी आपली, सहा फूट ज्वारी असते. बघा इथं बघा, इथं इथं माहिती आहे का, इथं इथं माहिती मी माहिती इथं माहिती आहे का, सोयाबीन केली बरं का इथं इथं तर ते सोयाबीनला ते पाणी जास्त पाणी असल्यामुळं ते सोयाबीन काहीच नाही आली, म्हणून मी ते हे ज्वारी केली बघा. आणि तिकडे एक कापूस आहे बघा, तिकडे पण कापूस टाक टाकलाय मी, बघू शकता. ते माझे ब- बघता मी नेहमी हमेशा व्हिडिओ बनवतो, ते लिंबा झाडं बघते. हां, काय सांगतो मला, ह्या वर्षी लई माझी व- व- वाट लागली. बघा बघा माझा व्हिडिओ, माझ्या माझी शेती बघा, बघा ना कशी कशी. हे माहिती आहे का, पाण्यामुळं मी माहिती आहे का मी हे ते सगळं ज्वारी केली, दुसरं काय नाही. पाणी सगळं गेलं, सगळं नु- नुकसान झालं माझं. बघू शकता माझ्या व्हिडिओ बघा तुम्ही, माझी नेहमीच मी व्हिडिओ बनवतो. बघा हे माझं लिंबा झाड बघा, माझं मेन ठिकाण व्हिडिओ बनवायचं लिंबा ठिकाण.
मेन ठिकाणा ते आहे, मेन ठिकाणा ते आहे का ढिवडो बनायचं.
हं हां बघू शकता.
हा.
हे बघा तुम्ही, हे माझं मेन व्हिडिओ बनवायचं ठिकाण माझं हे. बघा कापूस कसा आहे माझा, एक नंबर कापूस आहे बघा. पण यावर्षी पाऊस लई पडला त्यामुळे काय नाही झालं, काय सांगू तुम्हाला. सहा फुटाचा कापूस असते, सहा फूट असते, कमी नसते. हे माझं झाड आहे, हे माझं ठिकाण बघा, हे रोज व्हिडिओ बनवायचा इथे इथे व्हिडिओ बनवतो मी. ओके, हे आता पाण्याच्या बाहेर जेवण केलं तर हे बघा तूर भाजी, तूर कशी बघा. यावर्षी पाण्या सगळा माझा घोटाळा केला, काय सांगा. बघा ज्वारी, ती ज्वारी बघा, तिकडली बघा, इकडली ज्वारी बघा, एक नंबर तूर, एक नंबर ज्वारी सगळं आहे माझा. ओके, ठेवू का? लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. जय श्रीराम.